डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. Rotary Club of Ahmednagar centre आणि बन्सल क्लासेस अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं जनरल नॉलेज परीक्षा उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सावेडी येथील बंधन लॉन्स या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा पार पडलाय. तर शैक्षणिक विषयावरील मार्गदर्शन कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहात साजरा झालाय. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. उपस्थित पाहुण्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्यांचा गोल पूर्ण झाला पाहिजे, मग तो गोल पूर्ण करण्यासाठी त्यांचं प्लॅनिंग, नियोजन करणं महत्त्वाचं आहे. तसेच सातत्य, अचूकता आणि गती या गोष्टींवर विद्यार्थ्यांनी पूर्णपणे काम केलं तर जगातील कोणतीच ताकद त्याला हरवू शकणार नाही, असं बन्सल क्लासेसचे उपाध्यक्ष डॉक्टर रामेश्वर बांगर यांनी म्हटलंय.
तिला पायच नाही. तिनं बघितलं की आपल्याला तर पाय नाही, पाठीचे कंबर तुटलेली, आपण उभी राहू शकत नाही, आपण खेळायचं कसं? आपलं जे आयुष्य, आपलं जे ध्येय होतं की आपल्याला जगातला सगळ्यात उत्कृष्ट व्हॉलीबॉलपटू बनायचं आहे, ते बनू शकेल का ती? मग आपल्यापैकी कोणी काय म्हटलं असतं, चला काय देवा सगळं झालं, संपलं, विषय सोडा, आता जाऊ द्या. तिनं काय विचार केला, अगदी उलटा विचार केला की जिथं मी मरणार होती तिथं जर देवानं मला वाचवलं, याचा अर्थ माझ्याकडून काहीतरी चांगलं काम घडवायचं आहे म्हणून मला वाचवलं. आणि तिनं हॉस्पिटलमध्येच ठरवलं की मला एव्हरेस्ट चढायचं आहे. ज्या माणसांना दोन हात दोन पाय सगळं असले ते सुद्धा एव्हरेस्ट चढू शकत नाही. तुम्हाला म्हटलं पाच किलोमीटर चाला, तुम्ही इथून तिथं गेल्यानंतर बसता खाली, बसता की नाही? मग अशा वेळेस ती मुलगी एव्हरेस्ट कशी चढणार? पण तिची मनाची जिद्द की नाही मला एव्हरेस्ट चढायचंच आहे. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर ती सरळ बच्छेंद्रिया पाल नावाच्या एका गृहिणीकडे गेली आणि तिला तिला तीन वर्ष, किती वर्ष? तीन वर्ष शिकवून, मेहनत करून, दिवस रात्र एक करून तीन वर्ष.
नंतर ती एव्हरेस्ट चढली. कळलं का? ज्या व्यक्तीला हात नाही पाय नाही अशी व्यक्ती जर एव्हरेस्ट चढू शकते तर आपल्यासारखा माणूस, आपल्यासारखे पोरं ज्यांना दोन हात दोन पाय, आई वडिलांना दिलेलं आपल्याला मार्गदर्शन आणि बन्सल क्लासेस सारखे असलेले टीचर जर तुम्हाला सगळं शिकवू शकतात तर तुम्ही तुमच्या यशामध्ये पुढे जाऊ शकत नाही का?
बनता है कि नहीं बनता है पेरेंट्स? तो यही उपक्रम को हम फॉलो करते हैं और हम सब साथ में मिलकर जो हमको सोसाइटी से मिला है, जो हमको यहाँ से मिला है, उसका कुछ एक छोटा हिस्सा हम दोबारा सोसाइटी को देने की कोशिश करते हैं. उसी उसी माध्यम से ये जो उपक्रम था हमारा अहमदनगर टैलेंट सर्च कंपटीशन, ये इस साल सेकेंड ईयर था इसका हमारा. लास्ट ईयर फर्स्ट ईयर भी ऐसा ही प्रतिसाद हमको मिला था.
पुढच्या वर्षी जेव्हा रोटरी क्लब पुन्हा अशी स्पर्धा भरवेल त्यावेळेस कशा पद्धतीने आपण या फर्स्ट सेकंड थर्डच्या श्रेणीत असू याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मी या आजच्या आपल्या बक्षीस वितरण समारंभाच्या वेळेस उत्स्फूर्तरित्या ज्या पद्धतीने सरांनी आवाहन केलं आणि आपल्यापैकी काही विद्यार्थी हे पुढे येऊन बोलले, खरं तर ही खूप करेजवाली म्हणजे ही एक खूप धाडसी अशी असा एक निर्णय असतो की एवढ्या मोठ्या मॉब समोर स्टेजवर येऊन बोलायचं, त्याला स्टेज डेअरिंग लागते. आपण अनेक वेळेस पाहतो की अनेक लोकांना ही संधी प्राप्त होऊन सुद्धा ते त्या संधीचं सोनं करू शकत नाही. परंतु मला विशेष आनंद वाटतो की आपल्यापैकी परिणिता किशोर कांबळे ही सगळ्यात पहिले हात वर करून पुढं आली. एवढ्या मोठ्या एवढ्या इतके विद्यार्थी आत्ता माझ्यासमोर असं माझं एक जनरल काउंट घेतला तर there are almost thousand students present here.
निश्चित तुमचा गोल पाहिजे. मला काय करायचंय, मला मेडिकलला जायचंय, मला इंजिनिअरिंगला जायचंय, मला अन्य ठिकाणी जायचंय, काय करायचंय? गोल. तो गोल पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे पाहिजे तुमचं प्लॅनिंग, नियोजन. प्लॅनिंग आहे, नियोजन तुमचं पाहिजे. तिसरं आहे तुमचं सातत्य. विराट कोहलीनं आज कधीच सांगितलं नाहीये आपल्या कोचला की मला गरज नाही, जागतिक लेवलचा मी बॅट्समन आहे, उद्या प्रॅक्टिसला सकाळी येत नाही. कधी म्हणलाय का तो? आणि म्हणला तर तो राहील का टीम मध्ये? नाही राहणार. म्हणून काय पाहिजे तुमच्याकडे? सातत्य. हे पूर्ण करण्यासाठी बाळांनो चौथी गोष्ट आहे तुमच्याकडं ॲक्युरेसी. मराठीत आपण ज्याला म्हणतो अचूकता.
जे कराल ते अचूकपणाने, अॅक्युरेसीपणाने. मला सांगा, पेपर जर तुम्ही अचूक पद्धतीने लिहिले तर मार्क पडतील का? नाहीये. आणि सगळ्यात महत्वाची पाचवी गोष्ट तुम्हाला माहित, तुमच्या माहितीसाठी, तुमच्याकडे पाहिजे स्पीड. काय पाहिजे? स्पीड. म्हणजे टार्गेट, नियोजन, सातत्य, अचूकता, स्पीड, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये गती म्हणतो. या पाच गोष्टी जर तुमच्या जवळ असतील आणि या पाच गोष्टीवर जर तुम्ही जर काम केलं तर जगातली कुठलीही ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. म्हणून बन्सल कोचिंग क्लासेस मागच्या बेचाळीस वर्षापासून अविरतपणाने कार्य करत आहे. एवढंच नाही तर कोचिंग क्लासेस मध्ये ए I R म्हणजे ऑल इंडिया रँक वन काय असतो याचा जनक कोचिंग क्लासेस कोणता आहे तर तो म्हणजे Bansal coaching classes. All India ranking two सहा वेळेला, ऑल इंडिया रँकिंग थ्री सहा वेळेला, आणि परत चार ते दहा पर्यंत एकोणचाळीस वेळेला रिझल्ट दिलेला. हा रिझल्ट देण्याचा मागचा बन्सलचे कार्यप्रणाली, बन्सलचा एकूण असणारा शिक्षक वर्ग, बन्सलचे असणारा नॉन टीचिंगचा स्टाफ, मेहनत घेणारे बन्सल. आज रोजी महाराष्ट्रामध्ये फाउंडेशन तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं, टॉपचा रिझल्ट जर कुणाचा आहे फाउंडेशनचा तो बन्सल कोचिंग क्लासेसचा आहे.
यावेळी रोटरी क्लबचे ईश्वर बोरा, हरीश नय्यर, न्यूक्लियस हॉस्पिटलचे डॉक्टर गोपाल बहुरूपी पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमप्रसंगी बन्सल क्लासेसचे उपाध्यक्ष सुरेश घुगे, प्राध्यापक नामदेव कराड, श्रीकृष्ण जोशी, प्राध्यापक राजेंद्र चोभे यांसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं नियोजन स्वप्नील पानसरे आणि दिगंबर मिटकर यांनी केलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.